खासदार नवनीत राणा यांची भाजपा पक्षाच्या प्रचार प्रचारक म्हणून नियुक्ती झाल्याने नवनीत राणा देशात होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी दिवस रात्र प्रयत्न करीत असताना दिसून येत आहे. आता दिल्ली येथील लोकसभा निवडणुकीत खासदार नवनीत राणा दाखल झाले असून पूर्व दिल्ली मतदारसंघात भाजपा वतीने काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीत सहभागी होऊन हजारो नागरिकांना नवनीत राणा यांनी अभिवादन केले.
amravatiloksabha निवडणुकीच्या भाजप पक्षाच्या उमेदवार विद्यमान खासदार नवनीत राणा यांच्यावर भाजप केंद्रीय समितीने भाजप पक्षाच्या स्टार प्रचारक म्हणून जबाबदारी सोपविल्याने नवनीत राणा यांनी थेट देशभरात सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवारांच्या प्रचार सभा, रॅलीसह अनेक सभेत सहभागी होऊन अनेक सभा आपल्या भाषणाने गाजवित आहे. आता नुकत्याच दिल्ली पूर्व लोकसभा मतदारसंघात सहभागी झाल्या असून त्यांनी भाजप लोकसभा उमेदवार हर्ष मल्होत्रा यांच्या प्रचार रोड शोमध्ये सहभागी झाल्या. कृष्णानगर लाल क्वार्टर मार्केट परिसरातील पवनपुत्र श्री हनुमान मंदिरात दर्शन घेऊन 10 किलोमीटर अंतरापर्यंत रोड शोमध्ये सहभागी झाल्या. ठिकठिकाणी फटाक्याची आतिषबाजी करीत ढोल नगाडे वाजवून नागरिकांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. खासदार नवनीत राणासह उमेदवार मल्होत्रा यांनी सुद्धा नागरिकांच्या अंगावर पुष्पवृष्टी करीत सर्वांना अभिवादन केले. नागरिकांना संबोधित करत भाजप निवडून आणण्याचे नवनीत राणा यांनी सर्वांना आवाहन केले.